लग्नाची बेडी या मालिकेच्या 8 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत. राणीला वाटतं की सिंधू कृष्णा असल्याचा नाटक करते, म्हणून राणी काही काही गुंडांना कृष्णाला मारायला पाठवते. राणी लांब उभी राहून व्हिडिओ शूट करत असते आणि मनात म्हणते, जर काही सिंधू असेल तर ही गुंडांची धुलाई चुटकी सरशी करेल. पण सिंधू सुद्धा मुद्दाम त्यांच्या मार खाऊन घेते आणि चक्कर येऊन खाली पडते. राणीला वाटत ही सिंधू नाही, ही कृष्णाचं आहे. पण जेव्हा कृष्णा रूममध्ये जाते तेव्हा सिंधू सगळा मेकअप काढत म्हणते, आपली सहनशीलता ही दुसऱ्याची कमजोरी आहे आणि माझ्या सावीला वाचवण्यासाठी मला सिंधूची कृष्णा व्हायलाच हवं. येणारा पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.